सम्राट अशोकनगर येथील सिद्धिविनायक मंदिरात श्री गणेश जयंती उत्साहात संपन्न झाली. श्री सिद्धिविनायक भक्त मंडळ अध्यक्ष तथा माजी नगरसेवक दिलीप मुथा यांच्या मार्गदर्शनाखाली यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दीप प्रज्वलन व ग्रंथपूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर हरिभक्त पारायण एकनाथराव जनार्दन मुळे अब्दुललाट यांच्या आधिपत्याखाली ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह संपन्न झाला. त्यानंतर मंगळवारी जलकुंभ दिंडी काढण्यात आली. बिरदेव मंदिर, मुक्त सैनिक वसाहत, पोलीस कॉलनी, शहापूर रोड, अशोकनगर मार्गे सिद्धिविनायक मंदिरात या जलकुंभ दिंडीची सांगता करण्यात आली. या दिंडीचे भाविकांनी स्वागत केले. महिलांनी पाणी घालून औक्षण केले. त्यानंतर श्रींच्या जन्मकाळाचे कीर्तन होऊन दुपारी श्रींचा जन्मकाळ साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी सामुदायिक पाळणा गीत म्हटले. त्यानंतर महाआरती होऊन महाप्रसाद वाटप करण्यात आला. त्यामध्ये सुमारे 5000हून अधिक भक्तांनी लाभ घेतला. दिवसभर श्रींच्या दर्शनासाठी इचलकरंजी परिसरातील गणेश भक्तांनी गर्दी केली होती. दरम्यान सप्ताह काळात होम मिनिस्टर सद्गुरू वामनराव पै यांचे सुशिष्य सागर चव्हाण जांभळी यांचे मानसिक अपंगता या विषयावर व्याख्यान, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार, बालकीर्तनकार छोटे इंदुरीकर हरिभक्त पारायण माऊली महाराज काकडे, छत्रपती संभाजीनगर यांचे कीर्तन, मिलिंद वेदांते निर्मिती गायक सन्मित्र प्रस्तुत रंग सप्त स्वरांचे मराठी व हिंदी गीतांचा अविस्मरणीय मैफिल असे विविध कार्यक्रम संपन्न झाले.